रस्त्यात अडवून वयोवृद्ध महिलेला लुटणाऱ्या दोघांना अटक. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. 4 दिवसांपूर्वी बाज अंकली रोडवर वयोवृद्ध महिलेला अडवून त्या महिलेकडील दागिने लुटणाऱ्या दोघांना सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. बिरुदेव ऐदाळे व मल्हारी घोडके, दोघेही राहणार बाज, हे मोटरसायकलवरून सांगली येथील सुतगिरणी टेक ते मिरज रोडवर जबरी चोरीतील सोने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील मुद्देमाल जप्त केला. यावेळी त्यांच्याकडून 2 सोन्याचे शिंपले मणी आणि एक मोटरसायकल असे एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.